शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. आषाढ अमावस्याला आपण सर्वजण दीप अमावस्या म्हणून साजरी करीत असतो. घरातील देवांपुढे असलेल्या दिव्यांची आरास सजवून आपण दिव्यांची पूजा करीत असतो. दररोज देवांच्या पूजेमध्ये जे दिवे तेवत असतात, जे दिवे आपल्याला प्रकाश देतात, त्या दिव्यांचा सुद्धा एक दिवस असतो, तो म्हणजे दीप अमावस्या. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महत्त्वाची माहिती देणार आहे की घरच्या घरी आपल्याला दिव्यांची पूजा कशी करायची आहे. दिव्यांच्या पूजेमध्ये आपण ते कणकेचे दिवे करणार आहोत. पूजा झाल्यानंतर त्या दिव्यांचं काय करायचं आहे. आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्येला मुलांचं देखील औक्षण केलं जातं. ते का केलं जातं आणि कशासाठी करायचं असतं ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. आता आपण यापुढे साहित्य बघणार आहोत. ते साहित्यामध्ये हळदी कुंकू घेतलेलं आहे, तांदूळ घेतलेले आहेत, अक्षदा, सुपारी घेतलेली आहे गणपती म्हणून, वस्त्र घेतलेलं आहे कापसाचं, अगरबत्ती घेतलेली आहे, फुलवाती घेतलेल्या आहेत, तेलाच्या वातीसुद्धा घेतलेल्या आहेत, माचीस घेतलेली आहे, काडीची पेटी आणि फुलं घेतलेली आहेत, दुर्वा घेतलेली आहे गणपती बाप्पांना वाहण्यासाठी, पाणी घेतलेलं आहे, दूध घेतलेलं आहे. आता त्याचबरोबर आपण येथे छानपैकी आपल्या घरात जे काही दिवे असतात, म्हणजे जे समया असतात, पितळाचे दिवे असेल ते असेल ते घेतलेले आहेत, छोट्याशा चांदीचे दिवे असेल किंवा तुपाचे निरांजन असतात ते सुद्धा घेतलेले आहेत. नैवेद्यासाठी मी इथे लाह्या घेतलेल्या आहेत, इथे कणकेचे दिवे घेतलेले आहेत. आता हे कणकेचे दिवे तयार करताना एक महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कणिक भिजवताना त्यामध्ये पाण्यामध्ये गूळ कालवायचा आणि मग त्या पाण्याने आपल्याला पीठ मळायचं असतं. अशा पद्धतीने हे कणकेचे दिवे तयार केले जातात. त्याचबरोबर मी माझ्या घरातील सर्व दिवे इथे स्वच्छ घासून पुसून इथे ठेवले आहेत. आता जे आपण कणकेचे दिवे घेणार आहोत ते कणिक आणि गुळाचे असे आपल्याला इथे दिवे घ्यायचे आहेत. तर हे दिवे आपल्याला ह्याच दिव्यांनी बाकीच्या दिव्यांना ओवाळायचं असतं आणि हाच नैवेद्य म्हणून आपल्याला दिव्यांना ह्या दिवशी दाखवायचा असतो. तर चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार ह्या दिवशी आषाढ महिन्यातला शेवटचा दिवस म्हणजे आषाढ अमावस्या, यालाच दीप अमावस्या म्हणून म्हटलं गेलं आहे. ह्या दिवशी असणार आहे दीप अमावस्या. ह्या दिवशी आपल्या सर्वांना घरातील सगळे घरा स्वच्छ दिवे, जे सर्व वापरात असणारे दिवे, जे तांब्या पितळाचे असतात, पुन्हा चांदीचे किंवा सगळे दिवे आपल्याला स्वच्छ घासून त्यांची छान आरास सजवायची आहे. तुम्ही ही पूजा देवघरात सुद्धा करू शकतात किंवा तुम्ही जर सेपरेट पूजा मांडणार असेल तर तिथे जागा स्वच्छ करा, त्यावर एक छान चौरंग ठेवा, त्या चौरंगावर लाल वस्त्र, त्याच्यावर तांदळाच्या छोट्या छोट्या आरास ठेवा आणि त्यावर आपल्या घरातील दिवे ठेवा. त्यांचे विधिवत हळदी कुंकू लावून त्यांना गंध लावून आपल्याला विधिवत त्यांची पूजा करायची आहे, त्यांना फुलं अर्पण करायची आहे.
आषाढ अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून श्रावणाला सुरुवात होते, म्हणजेच पूजा, व्रतवैकल्य, सण, वार, उत्सव या सगळ्या गोष्टींची सुरुवात होते. चला तर आपण पूजेला सुरुवात करूया. कुठलीही पूजा करण्याच्या अगोदर आपल्याला गणपती बाप्पाची प्रथम पूजा करायची आहे. गणपती म्हणून इथे सु सुपारी ठेवलेली आहे. आता तुम्ही सुपारीच्या ऐवजी घरातील गणपती बाप्पासुद्धा ठेवू शकतात. इथे गणपती बाप्पावर ओम गं गणपतये नमः म्हणत अभिषेक करायचा आहे. शुद्ध दूध, शुद्ध पाणी याने आपल्याला अभिषेक करून गणपती बाप्पाची मूर्ती स्वच्छ अभिषेक करून झाल्यानंतर ती स्वच्छ पुसायची आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे मध्यभागी अक्षदा ठेवून त्याच्यावर थोडेशा हळदी कुंकू वाहून त्यावरती स्थापन करायचे आहे. हळदी कुंकू पुन्हा गणपती बाप्पाच्या ह्या सुपारी स्वरूप गणपती बाप्पाला लावायचं आहे. त्याचबरोबर फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायची आहे. ही पूजा निर्विघ्नपणे पार पडू दे असंही गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे. आणि इथे शक्य असेल तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. आपल्या घरातील दिव्यांना आपण आपण जे घरातले दिवे असतात त्यामध्ये लांब वाती असतात, ज्या तेलाच्या वाती म्हणतो आपण, त्या वाती इथे लावायच्या आहेत. आणि कणकेच्या दिव्यांमध्ये आपल्याला या शुद्ध तुपामध्ये भिजलेल्या फुलवाती इथे प्रज्वलित करायच्या आहे. गूळ आणि कणिक मिक्स करून केलेले हे दिव्यांनीच आपल्याला ह्या दिव्यांना ओवाळायचं आहे आणि त्यांना नैवेद्यसुद्धा हाच दाखवायचा आहे. हेच तर खरं महत्त्व असतं. आता सगळ्या दिव्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. छानपैकी त्यांना मनोभावे त्यांची पूजा करायची आहे. कोणतीही पूजा ही अग्निशिवाय म्हणजे दिव्याशिवाय पूर्ण होत नाही. जेव्हा आपण देवापुढे दिवा लावतो, जेव्हा दिवा प्रज्वलित करतो, तेव्हा त्यानंतरच आपली पूजा ही ग्राह्य धरली जाते आणि ती देवांपर्यंत पोहोचत असते. याचाच अर्थ असा की आपल्या आयुष्यात अंधार आहे, अंधकार आहे आणि त्याला दूर करण्याचं काम हे दिव्यारूपी प्रकाश आपल्या आयुष्यात करत असतं. दिव्यांची पूजा केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा लाभते आणि त्याचबरोबर आपल्या घरातही सुख, शांती, समृद्धी, भरभराट वाढीस लागते. यामुळे दिव्यांची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील अंधकाररूपी सगळं संकट, विघ्न दूर होतात आणि आपल्या आयुष्यात सुखाचे म्हणजे चांगले दिवस यायला सुरुवात होते. कुठल्याही कार्याची सुरुवात करताना दिवा आपण प्रज्वलित करून आपण देवाची मनोभावे पूजा केली जाते, आपली प्रार्थना केली जाते आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी देवाजवळ हट्ट धरला जातो. त्यामुळे दिवा हे एक मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. ह्या दिवशी आपल्याला सर्वांना आपल्या हिंदू धर्मामध्ये असलेल्या दिव्याचं महत्त्व जाणून आपल्याला ह्या दिव्यांची पूजा करायची आहे. सगळ्या दिव्यांची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला सर्वांना इथे प्रत्येक दिव्याला एक एक आघाड्याचं पान आणि दुर्वा अर्पण करायची असते. ह्या दिवशी शक्य झालं तर दुर्वा, आघाड्याची पाने आणि आपल्याला इथे पिवळे फुलं अर्पण करायचे आहेत. आता इथे दुर्वा का अर्पण केली जाते त्याचं एक विशेष महत्त्व म्हणजे दुर्वा तुम्ही कधीही बघता की कधीही ही संपत नाही किंवा खंड पडत नाही, ती जशी तिचं वाढत चाललेलं असतं, म्हणून ही आपल्याला आपला वंश वाढावा यासाठी दुर्वा अर्पण करायची असते. आणि दुर्वा जेव्हा अर्पण करतो तेव्हा आपला अखंड वंश हा विस्तार होत असतो, वाढत असतो. आता यापुढे आपण नैवेद्य दाखवणार आहोत. तर नैवेद्यामध्ये काही ठिकाणी चिरमुरे, लाह्या, तसेच आपल्याला इथे सगळ्यात महत्त्वाचा नैवेद्य म्हणजे कणकेच्या दिव्यांचा आपल्याला इथे नैवेद्य ठेवायचा असतो. आता आपण जे कणकेचे दिवे तयार करणार आहोत त्यामध्ये गूळ आणि कणिक असं मिळून आपल्याला हे दिवे तयार करायचे असतात. इथे माझ्याकडून तुम्हाला दाखवण्यात स्किप झालं, पण आपण हा नैवेद्य अवश्य ठेवायचा आहे की कणकेचे दिवेसुद्धा इथे नैवेद्यामध्ये ठेवले जातात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे धूप ओवाळून झाल्यानंतर आपल्याला इथे ह्या दिव्यांनीच इथे आरती करायची आहे. ह्याच दिव्यांनी आपल्याला आपल्या घरातील दिव्यांना ओवाळायचं असतं. हेच तर खूप मोठं शास्त्र आहे. आता ओवाळून झाल्यानंतर आपल्याला दिव्यांना हात जोडून प्रार्थना करायची. हे दीपा, तू सूर्यासारखा आणि अग्निसारखा अग्निरूप आहेस आणि सूर्यरूप आहेस. तू उत तेजामध्ये उत्तम तेज आहेस. तू माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण कर, अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपण आपल्या घरातील जी काही मुले मुली असतील त्यांचे आपल्याला ह्याच दिव्यांनी औक्षण करायचं असतं. आपल्या घरातील जी मुलं मुली असतात त्यांचं औक्षण यासाठी केलं जातं की आपला विस्तार, आपला जो वंश असतो त्याचा विस्तार व्हावा, तो वंश वाढत जावा यासाठी ह्या दिवशी कणकेच्याच दिव्यांनी ओवाळलं जातं. कारण आपण आपला वंश वाढण्यासाठी जसं दिव्यांना दुर्वा अर्पण करीत असतो, दुर्गा ही कधीही खंड होत नाही किंवा ती कधीही म्हणजे तिला अल्पायुष्य नसतं, ती वा कायम वाढत असते. म्हणून त्या दुर्वेसारखं आणि ह्या दिवा म्हणजे आपल्या आयुष्यातला एक दिवा असतो. आपण म्हणतो नेहमी, पण आजकाल मुलगा मुलगी हा भेद राहिलेला नाही आहे. मुलगा असो किंवा मुलगी, आपल्या घरातील मुलांचं आपल्याला औक्षण करायचं असतं, त्यांचा विस्तार व्हावा, त्यांचं पुढील पु पिढ्या वाढत जाव्या यासाठी ह्या दिवशी मुलांचं देखील औक्षण केलं जातं आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा प्रार्थना केली जाते, त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी, शिक्षणासाठी प्रार्थना केली जाते. तर हात जोडून घरातील सर्वांनी मिळून ह्या दिवशी शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते संपूर्ण पा प्रार्थना मंत्र म्हणायचं आहे. दिव्याला प्रार्थना करायची आहे. घरात सुख समृद्धी भरभराट वाढीस लागो. लहान मुलं ही वंशाचा दिवा समजला जातो. दिव्याचं तेज हे मुलांमध्ये यावं, त्यांचं आयुष्य उजाळावं ह्यासाठी मुलांचं औक्षण केलं जातं. कणकेच्या दिव्यांचं काय करायचं आहे? आता हे कणकेचे दिवे आपण रात्रभर तसेच ठेवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते पाण्यात विसर्जित करायचे आहे. आपल्या घरातील सर्व दिव्यांची छानपैकी पुसून स्वच्छ करून त्यांची पूजा करायची आहे, त्यांची आरास करायची आहे आणि आपल्या घरातील मुलांचं देखील वंश वाढण्यासाठी त्यांची पूजा करायची आहे, त्यांचं औक्षण करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.